माझे नाव रोहिणी प्रसाद शिरसाट. मी दुसरीत आहे. शाळेचे नाव जिप प्राथमिक मराठी शाळा कुपटा. आज मी तुम्हाला पुस्तकाबद्दल मत सांगणार आहे.
मत पुस्तक.
पुस्तकाचे नाव आहे पत्रावळी. एक ताई होती आणि रमण आणि जमन होते. एकदा ते गार्डनात फिरायला गेले आणि खूप धावले, खूप खेळले. मग त्यांना भूक लागली. ताई म्हणाल्या की या आपण जेवूया, पण ताई प्लेटची पिशवी घरीच भुलली. रमण आणि जमन म्हणाले, ताई आपण पत्रावळी करू. मग रमण आणि जमन त्यांनी पानं तोडले. एक मुलगी म्हणाली, बघा मीने कडू निंबूचे पानं आणले, निंबाचे पानं आणले.
निंबाचे निंबूचे.
ताई सारे जण हसू लागले. ते रमण जमन म्हणाले, यात कोण जेवणार? ताई म्हणाले की मुंगी खाणार, मुंगी जेवणार.
मुंगी जेवणार. नमस्कार.
नमस्कार.